राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने भर पावसात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी एकोप्याने पाठपुरावा करू-आ. विठ्ठलराव लंघे पाटील. भर पावसामध्ये नेवासा येथील विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्रदीपभाऊ सरोदे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती शालेय साहित्य वाटप करून साजरी करण्यात आली. ज्या अण्णाभाऊंनी जगाला व देशाला दिले त्यांचा भारतरत्न किताब देऊन सन्मान होण्यासाठी मी आपल्या पाठीशी असून एकोप्याने यासाठी पाठपुरावा करू असा निर्धार आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. नेवासा येथील नगरपंचायत चौकामध्ये शुक्रवारी दिनांक ऑगस्ट 29 रोजी सायंकाळी जयंती कार्यक्रम प्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, शिवसेना नेते भाऊसाहेब वाघ, पंचगंगा उद्योग समूहाचे संचालक बाळासाहेब शिंदे, नेवासा येथील युवा नेते ॲडव्होकेट संजय सुखदान, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सचिनभाऊ देसरडा, इंजिनियर सुनीलराव वाघ, अशोक कोळेकर, भाजपचे तालुकाध्यक्ष प्रतापदादा चिंधे, युवा सरपंच ललितभाऊ मोटे, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले, उद्योजक राजेंद्र उंदरे, रामभाऊ केंदळे, सुशील धायजे, सतीश गायके, विराट प्रतिष्ठानचे विल्यम गायकवाड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवर मंडळींचे विराट सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपभाऊ सरोदे यांनी स्वागत केले. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवराच्या गळ्यात सुमारे 50 फूट लांबीचा पुष्पहार क्रेनद्वारे सामूहिक पद्धतीने घालण्यात आला. यावेळी शिवसेनेचे नेवासा विधानसभा अध्यक्ष भाऊसाहेब वाघ यांनी प्रास्ताविक करत सदरच्या जयंती कार्यक्रमात सर्व पक्षातील व जाती धर्मातील लोकांना एकत्रित आणण्याचे काम विराट सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीपभाऊ सरोदे यांनी केले आहे. त्यांच्या कार्याला गती देण्यासाठी मी शुभेच्छा देतो असे सांगून जयंती निमित्त शुभेच्छा दिल्या. आमदार विठ्ठलराव लंघे पाटील म्हणाले की अण्णाभाऊंनी 1.5 दिवसाची शाळा शिकून एवढे ज्ञान प्राप्त केले, त्यांच्या साहित्यांना जगामध्ये पुरस्कार मिळाले. त्यांनी घालवून दिलेल्या शिकवणीनुसार आपल्याला वाटचाल करायची आहे, त्यांचे साहित्य आत्मसात करायचे आहे. जगाला व देशाला त्यांनी साहित्य देऊन प्रबोधन केले आहे, म्हणून त्यांचा भारतरत्न सारखा किताब मिळावा ही अनेकांची मागणी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मी आपल्या पाठीशी आहे. सर्वांनी एकोप्याने एकत्रित येत यासाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही देत त्यांनी जयंती सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भाजपचे युवा नेते जिल्हा उपाध्यक्ष सचिनभाऊ देसरडा, ज्येष्ठ नेते रामभाऊ केंदळे यांनी मनोगत व्यक्त करत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे जीवनकार्य विशद करत जयंती सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी शिवसेनेचे नेते भाऊसाहेब वाघ, प्रेस क्लब अध्यक्ष मोहन गायकवाड, विराट सामाजिक प्रतिष्ठानचे मार्गदर्शक प्रवीणभाऊ सरोदे, आसिफ पठाण, रंजन जाधव, आसिफ पठाण, संजय पवार, निलेश शेंडगे, श्याम साळवे, प्रकाश शेंडगे, विल्यम गायकवाड, लखन पवार, विजय पवार, संतोष खंडागळे, राहुल चक्रनारायण, आनंद भोंडगे, सौरव सरोदे, सतीश सरोदे, प्रभाकर सरोदे, देवीदास सरोदे, सादिक शेख, प्रमोद इंगळे, पप्पूभाऊ इंगळे, शांतवन खंडागळे पदाधिकाऱ्यांसह विविध पक्षाचे पदाधिकारी, सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक अशोकराव गाडे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. राष्ट्रगीताने जयंती सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित हजारो नागरिकांना भोजन देण्यात आले.
चांगल्या उत्साहात आपण इथं जयंती करण्याचा प्रयत्न केला होता, पण पावसाने थोडासा विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे नेवासा शहरातील जनतेला चांगलंच माहिती आहे की आपण चांगला सुसंस्कृत कार्यक्रमच इथं करण्याचा प्रयत्न करतो. कुठल्याही प्रकारे कुठल्याही नाच गाणं किंवा गालबोट न लागता आपला शांततेत धार्मिक कार्यक्रमाचा आपला हेतू असतो. पण ह्या वेळेस आपण वह्या पुस्तकाचंही वाटप करण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांना. तर हा कार्यक्रम थोडासा पावसामुळे विस्कळीत झाला, त्यामुळे आपण सर्वांनी जास्त मनावर न घेता कार्यक्रमाचा आनंद घ्या. जेवणाची आपण व्यवस्था केलेली आहे तिथे मोनीराज मंगल कार्यालय इथे, तर आपल्या सर्वांनी तो जेवणाचा पण लाभ घेण्यासाठी यावे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य विठ्ठलरावजी लंघे पाटील, विराट सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय पंचगंगाचे विश्वस्त आदरणीय शिंदे साहेब यांचा सन्मान प्रदीप भाऊनी.
कोण अण्णाभाऊ साठे कुठं आहेत काय माहिती नाहीये. परत आले पंडित जवाहरलाल नेहरू भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी विचारलं, महाराष्ट्रामध्ये कोण आहे अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे कोण आहे असे विचार केल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण होते. आणि
नंदन सन्माननीय उमाप साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत होत आहे. सन्माननीय इंजिनियर सुनील साहेब वाघ यांचंही मनपूर्वक स्वागत.
जय शिवराय. आता सर्वांना विनंती आहे, फेटे आणि सत्कार बंद करावा. कार्यक्रमाला 2 मिनिटं सुरुवात होत आहे, कृपा करून फेटे बांधणार.
साहित्य या जगाला, देशाला अण्णाभाऊंनी दिलं आणि म्हणून निश्चितपणाने आपली जी मागणी आहे ती अतिशय रास्त आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना देखील त्या ठिकाणी सन्मान राज्य सरकार, केंद्र सरकारने देऊन त्यांचा सन्मान केला पाहिजे. या मताशी आपण सर्वजण सहमत आहोत आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता आपण सर्व सर्वधर्म समभावाचं प्रतीक मानून आपण सर्वजण या व्यासपीठावर ते आपण पुढे जात असतो. आणि म्हणून रामभाऊनी पुन्हा एकदा सांगितलं की भारतरत्न हा पुरस्कार, हा किताब अण्णाभाऊंना मिळावा ही मागणी आहे. निश्चितपणाने आपण सर्वजण मिळून त्या मागणीचा पाठपुरावा करू. आपला लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सर्वांच्या बरोबर त्या ठिकाणी राहील. आपला जास्त वेळ घेत नाही. खूप पाऊस
करा, कार्यक्रमाला कार्यक्रमाचं रूप यावं ही कार्यकर्त्यांची तळमळ आहे.
भला मोठा हार या ठिकाणी क्रेनच्या साह्यानं मान्यवरांना नंदन सन्माननीय उमाप साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत होत आहे. सन्माननीय इंजिनियर सुनील साहेब वाघ यांचंही मनपूर्वक स्वागत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.